नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी खुशखबर, 27 ऑगस्टची सर्वात महत्त्वाची माहिती बघा. 27 ऑगस्टची गणेशोत्सवाच्या निमित्ताने 1500 रुपये जे ते तुम्हाला वाटप होणार आहे, त्याच्याविषयीची सर्वात मोठी खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 27 ऑगस्टची जबरदस्त माहिती आहे. गणेशोत्सवाचा सण आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना आज त्या ठिकाणी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, आजच सर्वांच्या घरी त्या ठिकाणी गणपती जे आहे ते येणार आहेत आणि त्याच्यामुळं गणेशोत्सव सुरू होतोय. गणेशोत्सवाच्या निमित्ताने तुम्हाला निश्चितच हा जो काही 1500 रुपयांचा लाभ आहे तो या ठिकाणी सरकारने 1500 रुपयांचा जो काही लाभ आहे त्याच्या संदर्भाची काय महत्त्वाची माहिती आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय जबरदस्त माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ऑगस्टचा हप्ता आपला बाकी आहे. ऑगस्टचा जो काय हप्ता आहे, आता ऑगस्ट एंडिंग आहे बघा, 27 तारीख आज आली आहे आणि ऑगस्टचा हप्ता तुमचा राहिलेला आहे. आता हा ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आज गणेशोत्सव आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने तुम्हाला 1500 रुपये वाटप होणार आहे का त्याच्याविषयीची पण महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. बघा, वाटप तर तुम्हाला सुरू होणारच आहे, वाटप जे आहे ते तुम्हाला सुरू होणारच आहे, पण केव्हा वाटप होईल, कधी वाटप होईल ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करून टाका बरं. सर्वांनी व्हिडिओ लाईक करून टाका, एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा जो काही व्हिडिओ आहे तो पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थोडक्यात काय तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय गावरानी भाषेत, सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजेल अशा शब्दात तुम्हाला सगळं काही समजून सांगतो. त्याच्यासाठी सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि आज रोजी आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला समजून सांगतो. तर बघा, सर्वात अगोदर आपण महत्त्वाची जी माहिती ती पाहणार आहोत. पाहू शकता बघा, सर्वात अगोदर पहिली अपडेट, राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती सुरू करण्यात आली आणि त्या योजनेला चांगलीच पसंतीस उतरलेली आहे. महिलांची चांगलीच पसंतीस, लोकप्रिय आहे. महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही गेलात, कुठल्याही जिल्ह्यात गेलात तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी पाहायला मिळतील. लाडकी बहीण योजनेचा आम्ही लाभच घेतो अशाच पद्धतीने महिला तुम्हाला सांगताना पाहायला मिळतील. या योजनेच्या अंतर्गत लाखो महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत आणि दिले जातात. मात्र यामध्ये अनेक बोगस नावं असल्याचं पण समोर आलं. बघा, मध्यंतरी आपण पाहिलं असेल अनेक जो काही बोगस प्रकार आहे तो पण लाडकी बहीण योजनेमध्ये झाल्याचं समोर आलेलं होतं. आता बघा, त्यामुळे राज्य शासनाकडून ही नावं वगळण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. त्यातच आता या योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थींपैकी 26 लाख महिलांची सूक्ष्म छाननी त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली. बघा, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 26 लाख महिलांची सूक्ष्म छाननी जी आहे ती ह्या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. याबाबतची माहिती महिला आणि बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी एक्सवर पोस्ट केलेली आहे. एक्स म्हणजे काय बघा, पूर्वीचं ट्विटर होतं, आताचं एक्स हे समाज माध्यम आहे, त्यावर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यावर माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला निकषांनुसार पात्र ठरल्याचं दिसून येत नसल्याने ही छाननी केली जाते. राज्याच्या अनेक जिल्ह्यात अपात्र महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी आलेल्या आहेत. या संदर्भात माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने जी प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली आहे त्याच्यानुसार राज्यातील 26 लाख महिला अपात्र असल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे, म्हणजेच पात्र नसल्याचं दिसून येत आहे. 26 लाख महिला ज्या पात्र नाही आहेत लाडकी बहीण योजनेच्यासाठी आणि त्या महिला देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचं त्या ठिकाणी समोर आलेलं होतं. ठीक आहे, ही झाली तुमची पहिली महत्त्वाची अपडेट. 26 लाख महिला अपात्र आहेत, त्याच्यामुळे त्यांची जी तपासणी ती चालू झाली आहे आणि तपासणी कशा पद्धतीने, सूक्ष्म पद्धतीने तपासणी या ठिकाणी केली जाते. अतिशय सूक्ष्म पद्धतीने ही जी काही तपासणी ती केली जाते आणि त्याच्यामुळे थोडासा वेळ त्या ठिकाणी लागत आहे. आता पुढची महत्त्वाची अपडेट आहे हप्त्याच्या संदर्भात. तुम्हाला ऑगस्टचा हप्ता पाहिजे, ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार त्याच्या संदर्भातची महत्त्वाची माहिती लगेच आपण पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहत आहोत आपण. पुढची अपडेट आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता लाभार्थी महिलांना मिळालेला आहे. जुलैचा हप्ता सर्वांना मिळालेला आहे. आता ऑगस्टचा हप्ता, मात्र जुलैचा हप्ता जो आहे तो ऑगस्ट महिन्यात देण्यात आला. त्यामुळे आता लाडकी बहीण योजना ऑगस्ट इन्स्टॉलमेंट कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष जे आहे ते लागलेलं आहे. सर्व महिला त्याच्याकडे लक्ष लागून राहिलेले आहेत. ऑगस्टचा हप्ता जो महिना आहे तो पण जवळपास संपण्यावर आलेला आहे, तरी देखील अजून महिलांना ऑगस्टचा हप्ता आलेला नाही आहे. तर मग आता आज गणेशोत्सव आहे, तर गणेशोत्सवाच्या निमित्ताने हा जो काही हप्ता आहे तो जमा होतोय का अशा पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी महिलांना पडत आहेत. त्याच्यासोबत तपासणीच्या संदर्भात मी तुम्हाला सांगितलं, तपासणी केली जाते, सूक्ष्म पद्धतीने तपासणी जी ती केली जाते. तर ही जी काही तपासणी तुमच्या विभागामध्ये सुरू आहे किंवा तुमच्या आजूबाजूला सुरू आहे का, लाडकी बहीण योजनेची जी काही तपासणी सुरू झाली आहे ती तुमच्याकडे होते का? जर होत असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. फक्त बघा, सर्व लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या काय लिहून पाठवायचे. जर तपासणी होत असेल तर हो लिहून पाठवा, नसेल हो तर नाही लिहून पाठवा, फक्त एवढंच लिहून पाठवायचं. बघा, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. जर तपासणी होत असेल तर हो लिहून पाठवा, होत नसेल तर नाही लिहून पाठवायचे. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, म्हणजे जेणेकरून सर्व महिलांना समजणार आहे की तुमच्या विभागामध्ये त्या ठिकाणी तपासणी सुरू आहे किंवा नाही. आता बघा, ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस बाकी आहेत. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर लाभार्थी महिला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑगस्ट महिन्यात अनेक सण आहेत. 27 ऑगस्ट म्हणजे आज गणरायाचं आगमन होणार आहे. तर महिलांच्या लाडक्या गौरी या 31 रोजी येणार आहेत. तर 25 ऑगस्टला हरतालिका, 26 ऑगस्टला म्हणजेच बघा कालच हरतालिकेचा व्रत आहे होता.
त्यामुळे या महिन्यात 3 सण येत आहेत. महिलांना या सणासाठी पैशांची गरज भासणार आहे. त्यामुळे लाडका भाऊ म्हणजेच महिलांना मदत करणारे जे सरकार आहे ते सरकार यावेळी या सणासुदीत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. निश्चितच तुम्हाला सांगू इच्छितो बघा, सर्व लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, निश्चितच तुम्हाला 1500 रुपयांचा जो काही लाभ आहे तो आता येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मोकळा कसा झाला बघा, आज जर आपण पाहिलं तर 27 ऑगस्ट आहे, गणेशोत्सव आहे, गणेशोत्सवाचा सण असतो आणि त्याच्यामुळं याच दिवसांमध्ये बघा हा जो काही हप्ता आहे तुम्हाला गणेशोत्सवाच्या पिरियडमध्येच मिळणार आहे. म्हणजेच गणेशोत्सव सुरू असतानाच तुम्हाला हा जो काही हप्ता आहे 1500 रुपयांचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तशा पद्धतीची जी तयारी आहे ती सुरू झाली आहे. 1500 रुपयांचा हप्ता तुम्हाला आत्ताच त्या ठिकाणी वाटप होणार आहे गणेशोत्सवाच्या पिरियडमध्येच. म्हणजेच हा जो काही गणेशोत्सव आहे गणेशोत्सवाच्याच दरम्यानमध्ये तुम्हाला 1500 रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यात मिळणार आहे. सर्वात अगोदर माहिती मी तुम्हाला देतो बघा, नेहमीच सांगितले तुम्हाला Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्याच्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळते, कुठेही चेक करू शकता. सर्वात अगोदर माहिती मी तुम्हाला देतोय आणि सर्वात अगोदर सांगतोय तुम्हाला गणेशोत्सवाच्या दरम्यानमध्येच पैसे मिळतील. ठीक आहे, म्हणजेच बघा अनंत चतुर्दशीच्या अगोदरच. ऑगस्टचा हप्ता कधी, तर महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे स्वतः ट्विट करत लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यापूर्वी माहिती देतात. बघा, माहिती म्हणजेच हप्ता वितरित झाला, सुरू झाला की त्याच्या संदर्भातची माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे त्याच्या संदर्भातची माहिती देतात. त्यानंतर हप्ता दिला जातो. जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना देण्यात आला होता. त्यामुळे आता ऑगस्टचा जो हप्ता आहे तो कधी येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. पण बघा, ऑगस्टचा जो हप्ता आहे तो कधी येणार मी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे गणेशोत्सवाच्या दरम्यानमध्येच. म्हणजेच काय तर अनंत चतुर्थी असेल त्याच्या अगोदरच तुमच्या अकाउंटला हा जो काही हप्ता आहे 1500 रुपयांचा तो जमा व्हायला सुरुवात होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. गणेशोत्सवाच्या दरम्यानमध्येच तुम्हाला हप्ते जे आहेत ते जमा होणार आहे. त्याच्यासोबतच मी तुम्हाला सांगितले काही महिला आहेत त्यांची तपासणी सुरू आहे, तपासणी सुरू आहे. ज्या महिला अपात्र होत आहेत त्यांचे हप्ते बंद होत आहेत. बघा, ज्या महिला अपात्र होत आहेत त्या महिलांचे हप्ते बंद होत आहेत. आता बघा, बहुतेक महिला भगिनींचे प्रश्न असतात, दादा आमचा अर्ज पात्र आहे तरी देखील आम्हाला अपात्र करण्यात आलेला आहे, आम्हाला लाभ मिळणार की नाही? लक्षात घ्या, जर तुम्ही पात्र असाल, कुठल्याही पद्धतीने तुमचा अर्ज हा अपात्र नसेल तर काळजी करू नका. जिल्हाधिकाऱ्यांना तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचनांच्या नुसार तपासणी पूर्ण झाली की त्याच्यानंतर मग ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांचे पैसे सुरू होणार आहेत. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. सगळी काही माहिती आपण पाहिलेली आहे, सर्वांना माहिती समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.